नमस्कार.
नमस्कार.
आपण दुर्गाव येथे प्रगतशील शेतकरी महेश सोनवणे यांच्या केळीच्या प्लॉटवर आहेत. तर त्यांनी ही मेट्रोजन नावाची व्हरायटी आहे केळीची. बऱ्यापैकी ह्या गावामध्ये लागवड झालेली आहे मेट्रोजनची.
हो.
तर यासाठी आपण एक दीड महिन्यापूर्वी पहिला डोस दिला होता, 15-40-5 आणि फॉस्फरसच्या बॅक्टेरिया दिल्या होत्या PSB म्हणून. तर ते वापरल्यानंतर त्यांना काय रिझल्ट आला आणि त्यांनी पुढची ट्रीटमेंट आणखी वेगळं काय घेतलं आहे तर ते स्वतः सांगतील. नमस्कार सर.
नमस्कार.
तुम्हाला आपलं विनोद भगत साहेबांनी जे पहिला डोस दिला होता, आता पहिलं रोपच त्यांनी दिलं तुम्हाला हे मेट्रोजनची, त्याच्यानंतर म्हणजे सल्ला पण तुम्ही त्यांचाच घेताय, बरोबर.
हा, रोपच त्यांनी दिलेला आहे. त्यांचाच आहे सल्ला.
तर तुम्हाला जेनेसिसचं जे 15-40-5 आणि PSB म्हणून जे आपलं लिक्विड फर्टिलायझर आहे बायोमधलं, तर त्यांनी ते तुम्हाला दिलेलं होतं.
दिलेला.
तर त्यावेळेस वापरताना केळीची काय अवस्था होती आणि वापरल्यानंतर पुढं काय झालं?
नाही, केळीची हाईट थोडी मिडियमच होती, काय केळीची लई अशी उच्चारली नव्हती केळी.
हां,
पण जेव्हा ह्या कोर्स चालू झाल्यानंतर एकदम ग्रीप घेतली केळीने.
हां, ग्रेप घेतली, बरोबर.
हां.
मग त्याच्यानंतर परत पुढचा डोस काय घेतला होता?
त्याच्यानंतर आपलं ते 5-5 लिटरचे आलगल पोषक आणि
अल्गस पोषण दिलं होतं, वॉटर सोलेबलमधलं साधारण 5-55-17 आणि 8-0-47, बरोबर.
5 55 17 47.
आणि त्याच्याबरोबर परफेक्ट म्हणून एक मायक्रोन्युट्रिएंटचा डब्बा 2 किलोचा, बरोबर.
हां, परफेक्ट एक मायक्रोनचा डबा होता 2 किलोचा.
मग आता ते वापरल्यानंतर आता काय वाटतंय तुम्हाला बागेमध्ये?
नाही, आता एकदमच ओके असं तर वाटतंय.
ओके, म्हणजे तुम्हाला असा काय फरक दिसतो?
हां
म्हणजे इतर बागा बघता तुम्ही तर त्यांच्यातून तुमच्यात काय फरक आहे?
हां, चांगला बुंदा तर एकदम परफेक्ट झाला आणि हाईटही बी भरपूर वाढलेली आहे.
हां, बुंदा तर टॉपच आहे, हाईट पण चांगली झालेली आहे.
हां, चांगली झालेली आहे त्याची, त्याच्यामुळं काही अडचण नाही अशी.
आता हाईट बघायची झाली तर आपल्याला हा सगळा बाग आहे बघा. बागेत कुठं जरी बघितला तुम्ही तरी सगळे एक समान बुंदा झालेला आहे.
सेम आहे सगळं, हाय असं सगळं बुंदा आहे.
आता जी 5-55-17 आणि 8-0-47चा जो डोस चालू आहे तो किती राहिला आहे?
तो आता फक्त दोनदा सुटून एवढाच राहिलेला आहे. हां, दोन डोस होतील अजून.
2 डोस होतील अजून, एक 1.5-1.5 किलो सोडतोय आपण, बरोबर.
1.5-1.5 किलोचा. हा, 1.5-1.5 किलोचा आहे.
मग 4-4 दिवसांनी आपण 1.5-1.5 किलो सोडतोय, बरोबर.
हां, 4 दिवसानंतर, 4 दिवसानंतर.
मग साधारण वापरानं तुम्ही समाधानी आहात,
हा, एकदम ओके.
बरोबर.
रिझल्ट बी चांगला लागला नाही. हां, ओके लागला.
रिझल्ट चांगला आला, म्हणजे पावसाळा असून रान ओला असून रिझल्ट चांगला आला.
ओला असून बी रिझल्ट चांगला.